घरी उभी असलेल्या वाहनावर टोल वसुली, राजेंद्र पातोडे यांनी पोलीस अधीक्षकांना ईमेलद्वारे केली तक्रार. कुरणखेड टोल नाक्यावर घरी उभी असलेल्या वाहनावर टोल वसुली केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. वंचितचे नेते राजेंद्र पातोडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि खदान पोलीस ठाण्यात तातडीने तक्रार दाखल केली आहे. पातोडे यांचे पुत्र यश यांच्या नावावर असलेली M H thirty B V zero three zero three ही चारचाकी गाडी घराच्या अंगणात उभी आहे. तथापि सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक मिनिटांनी यश यांच्या मोबाईलवर कुरणखेड टोल नाक्यावर या गाडीवर एकशे वीस रुपये टोल वसूल करण्यात आल्याचा मेसेज आला. अशा परिस्थितीत वाहन घरी उभे असतानाही टोल वसुली करण्याचा प्रकार गंभीर शंका उपस्थित करतो. राजेंद्र पातोडे यांना या प्रकरणात बनावट टोल वसुली किंवा खोट्या नंबर प्लेटच्या वापराची शंका आहे. पातोडे यांनी टोल नाक्यावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक, खदान पोलीस ठाणे यांना मेलद्वारे तक्रार दाखल करण्यात आली आहे. राजेंद्र पातोडे यांनी ही घटना अत्यंत गंभीर मानली असून याची तातडीने चौकशी करून योग्य कारवाई केली जावी अशी मागणी केली आहे.
माझ्या मुलाच्या नावावरती रेनॉल्ड कायगर नावाचं एक वाहन आहे, ज्याचा क्रमांक आहे M H thirty B V zero तीन झिरो तीन. आज दुपारी ही गाडी घरी उभी असताना मुलाच्या मोबाईलवरती एक मॅसेज आला की दोन वाजून एक मिनिटांनी कुरणखेडच्या टोलनाक्यावरनं आपल्या नावाच्या गाडीवरती एकशे वीस रुपयाचा टोल कट झालेला आहे. मुळात हे वाहन जे आहे ते सकाळपासून घरी उभं आहे आणि असं असताना जर त्यावरती टोल कट झाला असेल तर ती निश्चितच चिंतेची बाब आहे. त्याचबरोबर यामध्ये दोनच शक्यता आहेत. एक तर त्या टोल नाक्यावर टोल वसुलीचा घोळ सुरू आहे, काहीतरी गैरप्रकार सुरू आहेत. त्याशिवाय अधिकृत रजिस्टर असलेल्या मोबाईलवर वाहनचालकाच्या नावाने पैसे कट केल्याचा मेसेज येऊ शकत नाही किंवा त्या नंबर प्लेटचा दुरुपयोग करून इतर कुठलं तरी वाहन तिथनं गेलेलं असेल. या संदर्भातली चौकशी व्हावी म्हणून मी जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार असतील आणि हायवे अथॉरिटी यांना ईमेलवरती तक्रार दाखल केलेली आहे. अपेक्षा व्यक्त करतो की पोलीस तातडीने त्या टोलवरच्या जे फुटेज आहेत त्याची तपासणी करतील. याची पाळंमुळं जी आहेत ते आम्ही निश्चितपणे खोदून काढू की यामागे नेमका काय प्रकार आहे. वाहन घरी उभं असताना अशा पद्धतीने त्यावरचा टोल कट होत असेल तर त्याची चौकशी होणं गरजेचं आहे.